मराठा लाख मराठा. जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा लाख मराठा.
केज तालुक्यातील संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक. केज संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचण्यात आला होता. त्यानंतर जरांगे पाटील यांनी नार्को टेस्ट करण्यासाठी अर्ज देखील केला आहे. तसेच मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले आहे की नार्को टेस्टमध्ये काय दूध का दूध आणि पाणी का पाणी एकदा कळेलच, परंतु 6 कोटी मराठा समाज संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना देव मानत आहे व त्यांना जीवे मारण्याचा कट रचणे म्हणजे 6 कोटी मराठा समाजाला मारल्यासारखे आहे. व तसेच परळी तालुक्यात धनंजय मुंडे समर्थकांकडून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या प्रतिमेची विटंबना केली. त्यांचा निषेध व्यक्त करत घोषणाबाजी करत संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील चौक केवड येथे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्यात आला आहे. यावेळी केज तालुक्यातील चिंचोली माळी, केवड, वरपगाव, पिंपरी, काळेगाव घाट येथील सकल मराठा समाज बांधव उपस्थित होते.